चला बनवूया अस्सल मराठी पदार्थ, मस्त तर्रीदार, चटकदार, मसालेदार अशी कोल्हापुरी मिसळ. एकदा काय झालं होतं माहिती आहे? एका हॉटेलमध्ये सकाळी लवकर एक गिरायक आलं. अजून तिथं काहीच पदार्थ बनवून झालेले नव्हते, पण त्या गिरायकाला मात्र ताबडतोब काहीतरी खायला हवं होतं. पदार्थ होईपर्यंत त्याच्याकडे वेळ नव्हता. आलेलं गिराईक तसंच परत पाठवायचं नाही म्हणून हॉटेलवाल्याने आदल्या दिवशीची थोडीशी उरलेली मटकीची उसळ, त्या उसळीवरती थोडा चिवडा, फरसाण, कांदा, टोमॅटो असं घालून पावासोबत खायला दिलं आणि त्या पदार्थाला मिसळ असं त्याच्या कृतीसारखंच साधं सोपं नावही ठेवलं आणि मिसळीचा अशा प्रकारे जन्म झाला. त्यामुळेच मिसळीची ठराविक अशी काही कृती नसते हो, आपण जी करेल ती कृती आणि त्यातल्या घटक पदार्थांचंही प्रमाण कमी जास्त होऊच शकतं, चवीत बदल होतो. पुणेरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, नाशिकची मिसळ अशा शहरांप्रमाणे मग मिसळीच्या चवीत फरक पडत गेला. तुम्हाला कोणत्या शहरातली मिसळ आवडते? मी आहे सांगलीची, शिक्षण झालंय कोल्हापूरमध्ये, राहतीये पुण्यामध्ये, त्यामुळं मला सगळ्या शहरातली मिसळ आवडते. मी अजिबात डिस्क्रिमिनेशन करत नाही या बाबतीत. बनली की नाही मस्त अशी माझी मिसळ? चला आता पहिली प्लेट माझ्या बाजूच्या मैत्रिणीसाठी आणि मग या 3 प्लेटा आमच्यासाठी. कशी वाटली ही रेसिपी आणि मिसळीची गोष्ट नक्की सांगा. बाय.